निरोप घेणे या शब्दामध्येच कारुण्य भरलेले आहे. मग तो नवविवाहितेने माहेरचा निरोप घेणे असो, एखाद्या नोकरीचा किंवा शहराचा किंवा सहलीच्या गटाचा निरोप घेणे असो, निरोप ऐकताच डोळ्यामध्ये पाणी भरून येते. निरोप समारंभ हा ताटातुटीच्या दुःखाचा विलक्षण हुरहुर दाटण्याचा एक उत्कंठ प्रसंग असतो. दहावी बारावी नंतर किंवा महाविद्यालय संपताच निरोप समारंभ सगळ्यांनी अनुभवला असेल, पण जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी चौथीच्या चिमुरड्यांचा निरोप समारंभ काल आठ एप्रिलला मंगळवारी आयोजित करण्यात आला होता. आपण ग्रामीण भागातले आहोत किंवा मराठी माध्यमांच्या शाळेत शिकलो आहोत म्हणून अजिबात स्वतःला कमी समजू नका. उलट खरी घडण ग्रामीण भागातील मातृभाषेतून शिक्षण घेणाऱ्या, शिक्षण देणाऱ्या शाळेतच होते आणि खरी गुणवत्ता आकारास येते. आयुष्यात सतत नवनवीन शिकत राहा आणि स्वतःचं ज्ञान रुजवत राहा, मग तुम्हाला कुणीही हरू शकत नाही, असे प्रतिपादन शाळेतल्या शिक्षकांनी केले. तसेच आयुष्य नुसते जगायचे नसते तर प्रत्येक कृतीतून शिकत राहायचे असते. ज्ञानाची भूक ज्याला असेल आणि कुठलीही गोष्ट अर्ध्यातून जो सोडत नसेल त्याला यश मिळाल्याशिवाय राहत नाही, असे यावेळी मान्यवर म्हणाले. palghar जिल्ह्यातील dahanu तालुक्यातील रानशेत वरखंडपाडा येथे चौथीच्या मुलांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमास रानशेत गावचे पेसा अध्यक्ष महेश घोषा, पत्रकार माधव तला, शिक्षणप्रेमी विजय वरखंडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक अतुल तिरमल सर सह शिक्षक नवसू वरखंडे सर यांनी शाळेची प्रस्तावना सादर केली. चौथीतील विद्यार्थ्यांनी उत्तम असे भाषण केले. तसेच आदर्श विद्यार्थी कुमार राहुल लडका वांगड, आदर्श चित्रकार कुमारी तेजल अरुण वरखंडे, नेतृत्व करणारी आदिती राजेश गहला, मॉनिटर आरोग्य सांभाळणारी कुमारी कीर्ती जयवंत वरखंडे ह्या विद्यार्थ्यांना स्पेशल सन्मान देण्यात आला आणि त्यांना स्केच pen व एक वही देण्यात आली. यावेळी चौथीच्या विद्यार्थ्यांनी निरोप समारंभाच्या वेळी सुंदर अशी तयारी केली होती आणि आपल्या गोड अशा बोलण्यातून सुंदर यावेळी भाषण करण्यात आले.
वरखंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रानशेत वरखंडपाडा. आठवणीत आहे तो शाळेचा पहिला दिवस. मी आईचा हात पकडून रडत रडत आले होते आणि आज शेवटचा दिवस.
सर्व पोरं पोरी आणि आम्ही केलेली मस्ती आठवणीत राहील. आज सर आणि गुरुजी यांची यांची सुद्धा आशीर्वादरूपी स्मरणात कायम कायम जपून ठेवेन. जय हिंद, जय भारत.
रानशेत वरखंड पाडा पाडा पोरा आणि पोरी यांच्याशी आलेले खूप.
News police reporter Madhav Tala, Dahanu.